नमस्कार, मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. शनिवारी लोणावळा येथील भांगरवाडी येथील राम मंदिरामध्ये आमदार सुनील शेळके व सर्वपक्षीय उमेदवार बापूसाहेब भेगडे यांच्या समर्थकांमध्ये जी बाचाबाची आणि खडाजंगी झाली, त्यामध्ये महिला कार्यकर्त्यांना आमदार सुनील शेळके यांच्या समर्थकांनी धक्काबुक्की करून त्यांना बाजूला सारत हाताने रेटा देत ते राम मंदिरापर्यंत पोहोचले. मंदिरात गेल्यानंतर त्यांनी देवाचे दर्शन केले व पुन्हा ते माघारी फिरले. मात्र दरम्यानच्या काळात त्यांच्या कार्यकर्त्यांनी बापूसाहेब भेगडे यांच्या कार्यकर्त्यांकडे पाहून तीव्र घोषणाबाजी केली आणि सर्व वातावरण संतप्त झाले. मात्र या सर्व धुमश्चक्रीमध्ये लोणावळा शहरात बापूसाहेब भेगडे यांच्या वतीने प्रचाराचे काम करणाऱ्या महिला कार्यकर्त्यांना धक्काबुक्की करण्यात आल्याने आमदार सुनील शेळके यांच्या विरोधात महिला कार्यकर्त्यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. मावळ न्यूजशी बोलताना या महिला कार्यकर्त्यांनी आपला संताप व्यक्त केला. ऐकूयात सुनील शेळके यांच्या विरोधात लोणावळामधील प्रचाराचे काम करणाऱ्या महिला कार्यकर्त्या नेमक्या काय म्हणाल्या. लोणावळ्याचे नगराध्यक्षा सुरेखाताई जाधव व इतर महिला कार्यकर्त्यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे, ऐकूया त्यांच्याच तोंडून.
काल आमचा प्रचाराचा नारळ फुटणार होता आमच्या सर्व पक्ष अपक्ष उमेदवाराचा, बापूसाहेब भेगडे यांचा, आणि सर्व कार्यकर्ते राम मंदिरात आम्ही सगळ्यांना सांगितलं होतं. आदल्या दिवशी पोलीस स्टेशनलाही कळवलं होतं की आमचे सर्व या ठिकाणी जमणार आहे आणि इथून आम्ही कसं कसं जाणार आहे ते पूर्ण त्यांना सविस्तर मॅप दिला होता. पण आम्ही तिथं जम जमायला सुरुवात झाली आणि सगळे जमले आणि आम्ही जेव्हा आतमध्ये मंदिरात जाणार होतो त्यावेळेस पुजारी साहेब होते, रवींद्र भेगडे होते, आमचे सर्व पदाधिकारी, आमच्या महिला आघाडीच्या अध्यक्ष होत्या विजयताई वाळण, श्वेताताई वर्तक, ह्या सगळ्या महिला होत्या. त्या बरोबर उमेदवारांच्या ह्या पत्नी आहेत, ह्या देखील त्यांच्या समोर होत्या. पण त्यांनी असं केलं की जेव्हा आतमध्ये आम्ही जाणार तर आमदारांना कुणीतरी खांद्यावर घेऊन आलं आणि डायरेक्ट म्हणजे रेटतच गेले सगळ्यांना. त्यांनी असं बघितलंच नाही.
आमदाराला खांद्यावर घेऊन आले त्यावेळेस किती लोकांचा जमाव असेल, काय सांगाल तुम्ही त्याबद्दल?
तिथं तरी आठशे नऊशे लोक होती आम आमची जमलेली.
नाही, त्या ग्रुपमधनं किती लोक आले होते आमदारांना खांद्यावर घेऊन?
आणि त्या ग्रुपमधून असतील शंभर दीडशे लोक असतील, शंभर पण नसतील ना, हा साठ सत्तर होती, हा साठ सत्तर लोक तिथं होती. त्यानंतर ते जेव्हा बाहेर आले आणि नंतर मग ते जोरजोरात त्यांनी जो प्रताप केला, त्यांना वाटलं अरे आम्ही ह्यांना ढकलून आत गेलो आणि त्यांचे लोक चेवानी उड्या मारत होते, सगळे सगळे बाहेर उड्या मारत म्हणजे करत आले. त्यांना एक आनंद आला की आम्ही आमचा आमदार ह्यांना रेटून आत शिरला. ह्यात काय आनंद आहे का? तुम्ही आज आचारसंहितेचा भंग केलेला आहे. त्यांना वाटतं मी विद्यमान आमदार आहे, मी काही करल, असं चालणार नाही, ही जनता खपून घेणार नाही. कारण प्रत्येकाला त्याची चीड आलेली आहे. ज्या ज्या नागरिकांनी त्यांना तो प्रताप करताना पाहिला, प्रत्येक नागरिकांच्या मनात आहे की आमदारांनी असं वागायला नको होतं. काही नौका माणूस नव्हता, नवीन उमेदवार नव्हता, तुम्ही एक आमदार आहे, पाच वर्ष या तालुक्यात तुम्ही आमदारकी म्हणून मिरवत होते, तर तुम्ही असं वागायचं का? आणि तिथं महिला भगिनी होत्या, आज एखाद्या महिलेवर पडले असते काय झालं असतं?
हम्म हम्म.
हा प्रकार केवढाच गेला असता. त्याच्यामुळे काल जो प्रकार झाला तो निंदनीय आहे.
त्यांच्या कार्यकर्त्यांकडून अं, घटना घडली का त्यांच्याकडनं झाला हा प्रकार?
ते ते पण स्वतः होते ना, ते पण होते आणि त्यांचे कार्यकर्ते होते. त्यांनी कार्यकर्त्याला दापायला पाहिजे होतं ना.
तुम्ही अगोदर तुम्ही सर्व मंदिरामध्ये त्या ठिकाणी होतात का नारळ फोडण्यासाठी? गर्दी होती तुमची झालेली आणि तुमच्या गर्दीमध्ये ते घुसले का मग?
सगळे होतं, सगळे गर्दी होती आमची आणि ते आमच्या गर्दीत घुसले. आता आम्ही काय करतो, समजा त्यांची कुठं रॅली असेल त्या ठिकाणी आम्ही जात नाही. आता सकाळी वलवणमधून त्यांची फेरी होती, आम्ही वलवणमध्ये फिरणार होतो, पण आम्ही सगळ्यांना सांगितलं आपण पहिलं भांगरवाडी करू, आपण तिकडं नको जायला, कारण त्यांना त्यांची रॅली त्यांना सक्सेस करू दे.
हम्म.
त्याच्यामुळे आमच्या महिला दुपारपर्यंत फिरल्या, दोन वाजता जेवायला गेल्या प्रत्येकजण आपापल्या घरी, आणि नंतर पाच वाजता सगळ्या तिथं आवरून आल्या. त्यानंतर हा सगळा प्रकार घडलाय. त्याच्यामुळं जो घडलेला प्रकार आहे अतिशय निंदनीय आहे.
याच्यामध्ये
निवडणूक आयोग या सगळ्या प्रकाराकडे दुर्लक्ष करते का? कारण रोज काही ना काहीतरी घडत आहे.
अहो त्या दिवशी तर मीडियावाले पण होते, पण आम्ही पाहिलं ज्या मीडियाने दिलं त्यांनी उलटच दिलंय की आम्ही दादागिरी केली. आम्ही काय दादागिरी करणाऱ्यातले का? पाच वर्षातला प्रताप सगळ्यांना माहिती आहे, इथं काय काय झालं ते.
निवडणूक आयोगाकडनं काय अपेक्षा करणार तुम्ही या सगळ्या प्रकरणात?
निवडणूक आयोगाकडून एवढीच अपेक्षा आहे की जी घटना घडली त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. बरं, एकदा नाही दोनदा नाही, मावळात किती बातम्या रोज चालू आहेत,
फौज
रोज चालू
रोज चालू आहे, रोज हे प्रकार घडतात ते. आणि मला खात्री आहे आमदार थोडे व्हायबल झाले की ते काहीतरी उद्योग करतात.
सदर घटनेचा प्रकार तुम्ही अं, पोलीस जवळच्या पोलीस स्टेशन
आम्ही या ठिकाणी सगळ्या महिला मोर्चाच्या सगळ्या कार्यकर्ते आहे, सदर घटनेचा आम्ही पोलिसांनाही जाब विचारणार आहे. कायदेशीर जी कलम पाहिजे ते कलम लावून त्याच्यावर कारवाई व्हावी.
पोलीस स्टेशनला आता तक्रार केली म्हणायचं.
पोलीस स्टेशनला आम्ही तक्रार केली, आमचे काही कार्यकर्ते गेले होते, ते बोलले आमचं चालू आहे तक्रार, हे करायचं काम, नोंद करून घ्यायचं काम.
पोलीस स्टेशनकडून तुम्हाला.
या सगळ्या गोष्टीकडे निवडणूक आयोग
आणि त्यानंतर दुसरी तक्रार केली, आमचे शरद पवार गटाचे अध्यक्ष आहे, त्यानंतर मी स्वतः आहे. रात्री अकरा नंतर प्रचार चालू होता. तुम्ही आम्हाला सांगताना दहाला बंद झाला पाहिजे, अकरा नंतर आमदार तुंगारली पांगुळीत फिरत होते.
हा हा कुठला कायदा?
म्हणजे निवडणूक आयोग हेतुपुरस्सर या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतोय असं म्हणायचं का तुम्हाला?
मग ह्यांना सगळ्यांना दुर्लक्ष का? आणि आम्हाला तेवढं कायद्याचं पा पालन करा, आम्ही करणार आहे. कारण जो पालन करायचं आहे कायद्याचं ते आम्ही करणार आहे. कायदा कशाला केलेला आहे? कायद्याचं उल्लंघन करायला केलेलं आहे का? पण त्यांनी जे उल्लंघन केलं ते दहा नंतर परत खंडाळ्यात फिरले, तुंगारलीत आले, अकरा बारा वाजेपर्यंत त्यांचा चालू होता कार्यक्रम.
ठीक आहे. सदर पोलीस स्टेशनला तुम्ही जी तक्रार नोंदवली त्याच्या संदर्भात तक्रारीची काही पोच वगैरे तुम्ही तुम्हाला अ, दिली असेल कार्यकर्त्यांनी का नाही?
अजून काय दिली नाही. मी रात्री पी आय साहेबांना फोन केला, जगताप साहेबांना, तुम्ही नोंद केली असेल त्याची व्हॉट्सअप मला कॉपी द्या, नाहीतर उद्या आम्ही येतो सगळेजण. नाही बोलले आम्ही ती व्यवस्था करतो. आता एक एपीआय कोणतरी होते, त्यांचा फोन आला मगाशी, जाधव म्हणून. ते बोलले की तुम्हाला मी तक्रार कालची घेतली ते त्याचा हे व्हॉट्सअप पाठवतो.
आता तुला मला पोलीस आणि निवडणूक आयोगाकडून काय अपेक्षा आहे ते सांगा.
आम्हाला निवडणूक आयोगाकडून आणि पोलिसांकडून अपेक्षा ही की त्यांच्यावर कारवाई व्हावी कायदेशीर. कारण ह्या घटना बघा तुम्ही, रोज त्यांची बातमी आहे टीव्हीला, रोज बातमी आहे मावळामध्ये चाललेला प्रकार. आणि मावळची लोक सगळी एकवटलेली आहे. आज लोक का बापूसाहेबांना बोलले बापूसाहेबच पाहिजे आम्हाला? कारण पाच वर्ष सगळ्यांनी सहन केले. आता सहन करण्याची कोणात ताकद नाही राहिली. प्रत्येक ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल, आम्ही पण साडेचार वर्ष आम्ही विरोधात होतो, ते आमच्याशी बोलत नव्हते, तेव्हाही आमचा संघर्ष खूप झालेला आहे. पण हा संघर्ष योग्य आहे का? निवडून आले त्यानंतर आपले राजकीय जोडे बाहेर ठेवतो आपण. कारण तुम्ही आज प्रथम नागरिक होते मावळचे, प्रथम नागरिकाकडे कोणी व्यक्ती जाऊ द्या, त्याचं काम व्हायला पाहिजे. आणि आम्ही पहिल्यापासून बघतो, कृष्णराव भेगडे असतील, मदन शेठ बापना असतील, रूपलेखाताई ढोरे असतील, दिगंबर शेठ भेगडे आणि बाळा भेगडे यांचा कालखंड तुम्ही पाहिला असेल. आज कुठल्या नगरपालिकेत, कुठल्या ग्रामपंचायतमध्ये कधी हस्तक्षेप केलेला पाहिला का कुणी? कुठला टेंडर मला विचारून द्यायचं, मलाच पाहिजे, माझ्या कार्य. मग आमच्या लोणावळ्याच्या कार्यकर्त्यांनी जायचं कुठं? लोणावळ्यात पण आमची तरुण यंग जनरेशन आहे, त्यांनी जायचं कुठं? त्यांना नको टेंडर, त्यांना पोट नाही.
ठीक आहे.
फक्त तुम्ही तुमचेच कार्यकर्ते मोठे करणार, बरं करा, परंतु न्यायाने करा. सीओवर दबाव आणायचा, ही पहिली घटना लोणावळ्याची आहे. वर्षाला सीओ बदलतोय, वर्षाला. मी एका सीओ बरोबर चार वर्ष काम केलं सचिन पवार बरोबर. त्यानंतर प्रशासक लागल्यानंतर वर्षाला सीओ बदलला गेला. त्या सीओनी काम कसं करायचं? तिकडून फोन आला की सीओला, सीओ घाबरायचा बिचार. एक पाटील तर रडायचा, रडला, अक्षरशः रडला. तर बोलला मी टेन्शनमध्ये, ते आठ दिवस सुट्टीवर गेले. त्यांना आम्ही सांगितलं साहेब तुम्ही बदल.
मी श्वेता शेखर वर्तक, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष आहे. कालचा प्रकार जो झाला तो खूप निंदनीय झाला. त्याच्याविषयी मी सविस्तर माहिती सांगते. कारण का काल आमचं पाच साडेपाचला रॅली होती, तशी पोलिसांकडनं परमिशन घेतलेली होती आणि पाच पावणे पाच वाजल्यापासून सगळे कार्यकर्ते तिथे जमले होते. जवळजवळ सातशे आठशे कार्यकर्ते होते. त्याच्यात महिलांचा सहभाग जास्ती होता आणि तिथे मी महिलांबरोबर उभी होते आणि त्यांचा रूट पण नव्हता. आचारसंहितेच्या नुसार प्रथम नागरिक आहेत ते, आमदार आहेत, त्यांनी तसं जायला पाहिजे होतं, पण त्यांनी तिकडे शिरकाव केला. थोडंसं धक्काबुक्की झाली, कारण का मला स्वतःला धक्काबुक्की झाली, मी कारण का त्या महिलांना मागे करायला गेले होते आणि त्यांनी तसं करायलाच नव्हतं पाहिजे. फार निंदनीय प्रकार आहे. आणि पोलिसांनी,
तुम्हाला धक्काबुक्की कुणी केली? पुरुषांनी, महिलांनी, काय सांगा?
पुरुषांनी, महिला नव्हत्या त्यांच्याबरोबर आलेल्या, सगळे पुरुषांचा लोंढा म्हणजे एकदम तुम्ही आता असं शब्द शब्द ते खांद्यावर होते एकांच्या आणि सगळा लोंढा एकदम जोरात घुसला आणि तेवढ्याच जोरात तो रिटर्न गेला. म्हणजे आम्ही बोल आणि तेव्हा पोलीस पण होते, पोलिसांनी आम्हाला प्रोटेक्शन द्यायला पाहिजे होतं की असा प्रकार एखादा तरुण मुलगा किंवा एखादी महिला पडली असती तिथे तर त्याला कोण जबाबदार होतं? हा आचारसंहितेचा भंग आहे ना. आणि त्यांना मी फक्त पोलिसांना विचारलं की रूट त्यांचा नाही आहे इथे, तर ते कसं इथे येऊ शकतात? ते म्हणले आम्ही तक्रार दाखल केली आहे. आता तर तशी तक्रार यायला पाहिजे. सगळ्यांनीच विचारलं, रवींद्र अप्पांनी विचारलं, पुजारी भाऊंनी विचारलं की तुम्ही त्यांचा रूट दाखवा. आम्ही तिथे धरणं धरून बसलो तर ते म्हणले की आम्ही तक्रार नोंदवून घेतलेली आहे.
ठीक आहे.
एक मिनिट.
हां, बोला.
साड्या म्हणजे बायकांना साड्या फार प्रिय असतात, पण साड्या म्हणजे सर्वस्व नाहीये. आणि तुम्ही चार वर्षात साड्या वाटल्या नाही, येणाऱ्या इलेक्शनच्या टप्प्यात साड्या वाटल्यात. आणि त्या पण तर बायकांनी तो विचार करावा की साड्या आपल्याला चार वर्ष आपल्या भावानी दिल्या नाहीत, आत्ता दिल्यात. आणि मी स्वतः दुसऱ्या पक्षाची अध्यक्ष असून सुद्धा सुरेखाताईंबरोबरबद्दल सांगते की कधीही वेळेला कुठल्याही पक्षाचा कुठलाही माणूस असो, त्यांना अर्ध्या रात्री पहाटे कधीही फोन केला तरी त्या मदतीला उभ्या असतात. तर मी ते सांगू इच्छिते, लोकांनी साड्या आणि ह्याच्यावर जाऊ नये की कोण व्यक्ती मदतीला येईल त्याच्यासाठी उभं राहावं. आणि बाळाभाऊ स्वतः किती वर्ष आमदार होते, भांगरवाडीत आमच्या मंडळात यायचे, त्यांनी कधीही रिस्पेक्ट केला नाही असं नाही. मी दुसऱ्या पक्षाची होते पण त्यांनी मला एवढी वर्ष व्यवस्थित रिस्पेक्ट दिलेला आहे आणि म्हणूनच आम्ही बापूसाहेबांबरोबर सगळे एकत्र झालोय. बघा ना त्यांनी की सगळ्या पक्षांची मोठ बांधली आहे ना, म्हणजे त्यांच्या काहीतरी हे असेल ना तेव्हाच तर सगळेजण गेले ना तिकडे.
हम्म, हम्म.
नमस्कार, मी योगिता भरत कोकरे. आज कालचा जो प्रकार झाला त्याच्यासाठी मी निषेध जाहीर करते, कारण काल एक प्रकारे आम्ही पूर्ण सगळ्यांची परमिशन घेऊन परमिशन घेतले असताना आम्ही आमच्या प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी आज मंदिरात सगळे उपस्थित झाले होते आणि आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते आपले पुजारी साहेब तिथं होते, त्याच्यानंतर आम्ही सगळ्या महिला तिथं होतो आणि प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी जेव्हा आम्ही सगळे एकत्रित असतो, जर सुनील अण्णा शेळकेंचा प्रचार दौरा जर तुमचा दुपारी तिथे भांगरवाडीत होता, तो झाल्यानंतर सुद्धा तुम्ही परत संध्याकाळी तिथे येता, म्हणजे ही तुमची खुनशी भावना आहे. आणि तुम्ही जर आमदार आहात, आज तुम्ही जनतेचा विडा उचललेला असतो की प्रत्येक व्यक्तीला मी एक साम-, समान नागरिक म्हणून सगळ्यांना समान बघणार, मग तुम्ही सगळ्यांना समान बघणार तर आत्ता जे तुम्ही कार्य करताय, जी कृती करताय, त्याच्यातून असंच दिसतं की तुमचं जे काम करतात त्यांच्यासाठीच तुम्ही पाठीशी उभं राहता, तुमचं काम नाही करणार त्याच्या तुम्ही, तुम्ही विरोधात जाताय त्याच्या. मग ही तुम्ही जनतेची सेवा कुठल्या पद्धतीने करताय? ही जनतेची सेवा नाहीये तर जनतेच्या विरोधात तुम्ही काम करताय. आणि जनताही त्यांना आता ह्या दाखवून देणार आहे वीस तारखेला की त्यांनी जे काल केलंय, आज अक्षरशः त्यांना गरज नसताना त्यांनी देवळात आले. बरं, तुम्ही देवळात आलात, आज तुम्ही आमदार आहात, देवळात येताना व्यक्ती हा स्वतःच्या पायाने चालून येतो देवळामध्ये, तुम्ही कुणाच्या खांद्यावर बसून येऊ शकत नाही. बरं, तुम्ही खांद्यावर बसून येता, समोर महिला दिसतात, ज्येष्ठ आहेत तुमच्या समोर, ज्यांनी तुम्हालाही मदत केलेली आहे, आज त्या लोकांना तुम्ही धक्के देऊन डायरेक्ट देवळात जाता आणि तिथून परत रिटर्न फिरता. बरं, तुमची ही भाव जी वागणूक आहे ती तुम्हाला तरी शोभते का? आमदारांनी हे असं वागणं चुकीचं आहे. आणि आतापर्यंत जेवढे आमदार झालेत, आज माझा जन्म इथला आहे, मी तालुक्यातली आहे, मी आज त्रेचाळीस वर्ष झालं पाहतीये, पण ह्याच्या ह्यांच्यासारखा आमदार मी आजपर्यंत पाहिलेला नाहीये. विरोधी पक्षाचे आमदार झालेत, सगळे आमदार झालेत, भाजपचे आमदार झालेत, पण आतापर्यंत कुठल्याही आमदारांनी खुनशी भावना केलेली नाहीये आणि ती खुनशी भावना यांनी इथून पुढेही नाही दाखवावी. आम्ही त्यांना असं सरळ सांगतो की आमदार साहेब हे चुकीचं आहे तुमचं आणि असं तुम्ही वागू नये.